जर शासनाने आमच्या ह्या काही मागण्या आहेत त्या मान्य नाही केल्या तर अठरा तारखेपासून आम्ही महाराष्ट्रातले सर्व कॉलेजेस बंद ठेवण्याचा इशारा देत आहे.
आहोत. तर हे आम्ही आता दोन दिवसांचं तर आम्ही आंदोलन करतच आहोत, पण आम्ही वेळ आली तर काम बंद आंदोलन आणि बेमुदत काम बंद आंदोलन करण्यासाठी आम्ही आता मुंबईला चाललेलो आहोत.
खरं पाहायला गेलं तर सरकार झाल्यापासून अनेक आंदोलन या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यात अनेक आंदोलनं आझाद मैदानावर देखील होताना पाहायला मिळत आहेत. यामध्ये शिक्षकाचं आंदोलन झाल्यानंतर आता गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजच्या प्राध्यापक, शिक्षक आणि प्रिन्सिपल यांचं आंदोलन उद्यापासून सुरुवात होणार आहे. यामध्येच गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजचे प्राध्यापक, शिक्षक आणि प्रिन्सिपल या पदावरील मानधनाचा आणि इतर मागण्यांसाठी गेल्या वर्षभरापासून हे लोक सरकार दरबारी निवेदनाद्वारे खेटा मारत आहेत. मात्र त्यांच्या या वेदनेकडे कोणीही लक्ष देत नसल्याने थेट आता या सर्वांनी मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळेस अनेक समस्या बोलून दाखवत नर्सिंग कॉलेजच्या कर्मचाऱ्यांनी थेट आता सरकारला मागण्या पूर्ण नाही झाल्या तर नर्सिंग कॉलेज बंद पाडू असा इशारा देखील या ठिकाणी दिला आहे. आम्ही आझाद मैदानात दोन दिवसाचं आंदोलन करणार आहे, त्यानंतर जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील हा इशारा समजावा अशी देखील या ठिकाणी बोलून दाखवला आहे. नेमकं काय म्हणतायत पाहूया.
नमस्कार. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र यामध्ये मराठवाडा विकास प्रकल्पांतर्गत प्राचार्य आणि उपप्राचार्य असे पद आठ ते दहा संस्थांमध्ये फक्त मंजूर आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये एन एमचे पस्तीस कॉलेज, जी एन एमचे चोवीस college, diploma in psychiatric nursing दोन कॉलेज, पब्लिक हेल्थ नर्सिंगचा एक कॉलेज, बी एस सी नर्सिंगचं एक, post basic diploma in Sai paediatric nursing असं एक कॉलेज मंजूर झालेलं आहे. बाकीचे सर्व कार्यरत असतानाही कोणत्याही कॉलेजमध्ये प्राचार्य उपप्राचार्याचं पद काही कॉलेजेसमध्ये मंजूर असून आणि काही कॉलेजमध्ये तर मंजूरच नाहीत. हे पद रिक्त असल्यामुळे संपूर्ण कार्यभार वर्षानुवर्षे जसे कॉलेज निर्मिती झालेली आहे तसे वर्षानुवर्षे सिनियर पाठ्यनिर्देशिका हेच सांभाळत आहेत. त्याचबरोबर क्ला इतर शै अशैक्षणिक पदे तसेच क्लार्क यांचं एकही पद कॉलेजमध्ये भरलेलं नाही आणि त्यामुळं संपूर्ण कॉलेजचा कारभार शैक्षणिक अशैक्षणिक सर्व कामे ह्या शिक्षक वर्गांना करावी लागतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं अतोनात शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी आमची शासनाला एकच विनंती आहे की सर्व पद मंजूर पदे ताबडतोब भरण्यात यावी आणि आमचा ह्या शिक्षकावरचा शैक्षणिक अशैक्षणिक ताण तो कमी करण्यात यावा, यासाठी आम्ही आंदोलनास तयार आहोत.
यामध्ये काय
आम्ही सध्या पंधरा आणि सोळा या तारखेला आझाद मैदानावर धरणे आंदोलन करत आहेत. या धरणे आंदोलनामध्ये जर शासनाने आमच्या ह्या काही मागण्या आहेत त्या मान्य नाही केल्या तर अठरा तारखेपासून आम्ही महाराष्ट्रातले सर्व कॉलेजेस बंद ठेवण्याचा इशारा देत आहेत.
सर, आमच्या आम्ही जे मुंबईला निघालेलो आहोत तर हे आम्ही आता दोन दिवसांचं तर आम्ही आंदोलन करतच आहोत, पण आम्ही वेळ आली तर काम बंद आंदोलन आणि बेमुदत काम बंद आंदोलन करण्यासाठी आम्ही आता मुंबईला चाललेलो आहोत. आमच्या या असोसिएशनमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोनशे टीचर्स सदस्य आहेत आमच्या असोसिएशनचे आणि चारशे वीस सँक्शन पदं आहेत पाठ्यनिर्देशिकांचे आणि त्याच्यापैकी फक्त दोनशे पदं सध्या भरलेली आहेत. एवढ्या कमी संख्येच्या मनुष्यबळामध्ये पण आम्ही जवळजवळ वीस वर्षांपासून आम्ही काम करत आहोत. एवढ्या कमी संख्येच्या मनुष्यबळावर बघा, सगळ्या कॉलेजेसमध्ये ए एन एमचे चाळीस सीट आणि जी एन एमचे चाळीस सीट असे सँक्शन आहेत. जवळजवळ एकूण दोनशे विद्यार्थ्यांना आम्ही दरवर्षी प्रशिक्षण देत आहोत आणि दरवर्षी या शिक्षण संस्थेमध्ये एवढ्या ह्या कमी बळा मनुष्यबळामध्ये आम्ही उत्कृष्ट असं शिक्षण देऊन आमचा रिझल्ट हा शंभर टक्के असतो आणि तरीही शासनाकडून आम्हाला याबाबतचं कुठलंही मार्गदर्शन किंवा मदत मिळत नाहीये, शिक्षकांची पदे भरली जात नाहीयेत. सातवे वेतन आयोगामध्ये म्हटलं तर पाठ्यनिर्देशिका या पदाचा जो वेतन स्तर होता त्याच्यामध्ये त्रुटी आढळून आली आणि त्या त्रुटीचं निवारण करण्यासाठी शासनाने बक्षी आणि खुल्लर समितीची स्थापना केली दोन हजार चोवीस मध्ये. पाठ्यनिर्देशिका या पदाच्या समकक्ष पदा पद जी होती त्यांच्या वेतन स्तरामध्ये बदल करण्यात आला, परंतु पाठ्यनिर्देशक या पदाचा एस सेव्हन्टीन जो आम्हाला एस सतरा जो आम्हाला अपेक्षित होता तो आम्हाला मिळाला नाही आणि आम्हाला एस फिफ्टीन वरच ठेवण्यात आलं. हे आमच्या सगळ्यांचं मानसिक खच्चीकरण तर आहेच आहे, परंतु यामुळे काय झालंय की जो आमच्या नर्सिंग प्रोफेशनचा जो दर्जा आहे तो खालावण्याची आम्हाला खूप दाट शक्यता वाटतेय आणि त्याच्यामुळे
आता नेमकं सरकारला काय मागणी करणार?
आम्ही आता सरकारला अशी मागणी करतोय की आमची जी खुल्लर समितीकडून जे आमच्या वेतन स्तरामध्ये त्रुटी झाली होती ती लवकरात लवकर त्यांनी शोधून काढावी आणि त्याच्या त्याचं निवारण करावं आणि आम्हाला एस सेव्हन्टीन हा लागू करावा आणि आमचे जे शिक्षकाचे पद जे भरलेली नाही आहेत ती ताबडतोब भरण्यात यावी, जेणेकरून आम्ही नर्सिंग कॉलेजेस हे उत्तमरित्या चालवू शकू आणि आमच्या जे मानसिक खच्चीकरण, आर्थिक खच्चीकरण झाले ते खच्चीकरण आमचं दूर होईल. याच्यासाठी आम्ही आता मुंबईला जात आहोत.